मित्रांनो, स्वागत आहे Legal in Marathi या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पंचायत राज्य व्यवस्था म्हणजे काय हे बघणार आहोत आणि पंचायत राज्य आणि पंचायत राज्य व्यवस्था कशी सुरू झाली व पंचायत राज्य व्यवस्थेमुळे काय फायदे झालेले आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. पंचायत राज्य व्यवस्था ही स्थानिक लोकांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सहभागी होण्याची संधी देते. पंचायत राज्य व्यवस्थेने देशात विलक्षण असा बदल घडवून आणलेला आहे. जनतेला लोकशाहीशी जोडण्यासाठी पंचायत राज्य व्यवस्था अत्यंत उपयुक्त ठरलेली आहे आणि जनता यामुळे लोकशाहीशी अधिकाधिक जोडली जात आहे. आता एक दुसरा पॉईंट बघूया, तो म्हणजे भारतात पंचायत राज्य व्यवस्था कधीपासून आहे. तर मित्रांनो, भारतात पंचायत राज्य व्यवस्था ही अतिशय प्राचीन काळापासून सुरू आहे. जर नजीकचा जर एखादा आपला उदाहरण घ्यायचा असेल तर मुघल काळात सुद्धा अनेक गावे ही स्वयंभू होती, स्वयंपूर्ण होती. त्यांचा कारभार ह्या पंचायत पद्धतीने चालत होता. स्थानिक स्वायत्ततेचा ऱ्हास करून केंद्र सरकारला बळकटी देण्यासाठी ब्रिटिशांनी ही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे पंचायत सिस्टीम उकळीस आणली. त्यानंतर जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा अनेक समितींच्या मार्फत स्थानिक स्वराज्य संस्था भारतात यावी यासाठी प्रयत्न करण्यात आले आणि या कमिटीने अनेक अनेक अशा रचना दिल्या ज्याने स्थानिक स्वराज्य संस्था ही भारतात पुन्हा लागू होईल व अधिकाधिक लोकांचा या शासन संस्थेत, या लोकशाहीमध्ये सहभाग होईल. त्यामधली पहिली समिती जर म्हणायला गेली तर बलवंतराय मेहता समिती. बलवंतराय मेहता यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करण्यात आली. ही समिती एकोणीसशे सत्तावन्न साली स्थापन करण्यात आली. या समितीचा मुख्य उद्देश स्थानिक स्वराज्य संस्थेबद्दल अनेक अशा सुधारणा सुचवणे, ज्याने स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच पंचायत राज्य व्यवस्था ही भारतात येईल. बलवंतराय मेहता समितीने आपला रिपोर्ट केंद्र सरकारला सबमिट केला आणि त्यांनी तीन स्तरावरच्या पंचायत राज्य व्यवस्था सांगितली, ज्यामध्ये सगळ्यात खाली ग्रामपंचायत असेल, ग्रामपंचायतीनंतर पंचायत समिती असेल आणि त्यानंतर जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा परिषद असेल. समितीने त्यांच्या समितीने असे सुद्धा सुचवले की जो जिल्हा परिषदेचा जो अध्यक्ष असेल तो जिल्हाधिकारी असेल. त्यानंतर साधारण वीस वर्षानंतर पंचायत राज्य व्यवस्थेला बळकटी देण्यासाठी अशोक मेहता यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली. त्या समितीलाच अशोक मेहता समिती असे सुद्धा संबोधले जाते. पंचायत राज्य बळकटी करण्यासाठी या व्यवस्थेतील त्रुटींचा शोध घेण्यासाठी या समितीने प्रयत्न केला व अनेक अशा शिफारसी ह्या सरकारकडे पाठवल्या.
या समितीने द्विस्तरीय पंचायत राज्य व्यवस्था सुचवली, ज्यामध्ये जिल्हा स्तरावर जिल्हा परिषद असेल आणि मंडल पंचायत असेल. मंडल पंचायत म्हणजे गावांचा समूह असेल आणि गावांच्या समूहालाच समूहाचीच एक पंचायत असेल. जसे की आता जसे की आता आपण बघतो प्रत्येक गावाची ग्रामपंचायत असेल. पण या समितीने असे सुचवले की एक दहा बारा गावे किंवा समूह गावांचा समूहाची एक पंचायत असावी. की आपण जाणतो की पंचायत राज्य व्यवस्थेमध्ये राजकीय पक्षांचा हस्तक्षेप खूप कमी असतो. ग्रामपंचायतीमध्ये तर आघाड्या करूनच, स्थानिक आघाड्या करूनच निवडणूक लढली जाते. या समितीने सु असे सुचवले की पंचायत निवडणुकांमध्ये सुद्धा राजकीय पक्षांचा सहभाग असला पाहिजे. त्यांनी लोकशाही बळकटी करण्यासाठी ती गोष्ट उपयुक्त होऊ शकते. नंतर कालांतराने दोन समिती स्थापन करण्यात आल्या, जी व्ही राव समिती व एल एम सिंघवी समिती. या समितीने सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बळकटीकरणासाठी अनेक सूचना केंद्र सरकारला सुचवल्या. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.